जर पुन्हा होळी पेटवली तर संपूर्ण गावाची होळी होईल.
असा श्राप मध्य प्रदेशातील हातकोय गावाला मा झारखंडन देवीने दिला आणि शतकानुशतके या गावात होळीचा अग्नीच पेटला नाही. त्याचं झालं असं की अनेक वर्षांपूर्वी हातकोय गावाने इतर गावांप्रमाणे होळी साजरी करायची ठरवली. होळीची तयारी पूर्ण झाली, मात्र कोणीही आग लावण्याआधीच संपूर्ण गावाने अचानक पेट घेतला. ग्रामस्थ भीतीने मंदिराकडे धावले आणि झारखंडन देवीच्या चरणी प्रार्थना केली. त्या रात्री गावकऱ्यांच्या स्वप्नात देवी झारखंडन प्रकट झाली आणि तिने सांगितलं,
मी स्वतः या गावात असताना तुम्हाला होळी जाळण्याची गरज नाही. मी तुमच्या संरक्षणासाठी आहे. जर येथे पुन्हा होळी पेटवली तर संपूर्ण गावाची होळी होईल.
झारखंडन देवीच्या प्रकोपाची भीती आजही गावकऱ्यांच्या मनात आहे. गावातील प्रत्येक पिढीने या परंपरेचा सन्मान राखलाय. मध्य प्रदेशातील हातकोय गाव हे एकमेव गाव आहे जिथे होळी कधीही साजरी होत नाही. या अनोख्या गावाची गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.